हां, काय झालं ते?
झालं झालं का झालं झालं.
कामावर. हां, कोण आहेत नातेवाईक तुमचे?
माझे मम्मी पप्पा.
काय झालं आता मग त्यांना? काय झालं त्यांना?
भाजली हाताला.
हां, कारखान्यामध्ये काय झालं होतं?
जाळ झालं.
बस.
आवाज झाला.
कसं उगाच कसा आवाज झाला? कुणी काय पेटवलं बिटवलं होतं का तिथं?
आम्हाला काही दिसलं नाही.
मग फटाकड्यापाशी आगीन कशी काय आली?
आम्ही आमच्या
स्फोट झाला?
काय आम्ही बघितलंच नाही कोणकडे जेवत होता आम्ही.
असं कळतं की तिथं कुणीतरी चाल पेटवली होती, तर ऊस पेटवला होता, असं काय तर त्याची ठिणगी आल्यात असं कळतंय. नेमकं काय?
काय नव्हतं बघितलं.
किती जण माणसं जखमी झालेत?
किती होता?
किती माणसं किती होते कामाला? कामाला माणसं किती होते?
10-12 आहे ती.
10-12. काय त्या कंपनीचं नाव?
फटाकडीची कारखाना.
कुणाचा आहे कारखाना?
बाबा आहेत का काय?
बाबा फायर का?
काय नाव आहे?
किती माणसं आहेत आता म्हणजे जखमी झाली? ही त्याच्यातच आहेत का?
हो, त्यातच आहे ती.
ते पण जखमी आहेत.
2, 4, 5.
ते दाखव रे बाळा, ते दाखव. ही 5 जण अजून बाहेर गाडीनं गेलेत वाटते.
हो,
2 7 जण.
आणि मग ते खाजगी दवाखान्यात का बरं गेले सिव्हिल हॉस्पिटल सोडून?
ती कशी गेले काय ना आम्हाला काय.
हा?